मित्रांनो, या आठवड्यामध्ये तुमच्या राशीसाठी कोणत्या महत्त्वाच्या घटना घडणार आहेत चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीसाठी नवीन आठवडा भावनिक असणार आहे. आपल्या पार्टनरप्रती तुम्ही खूप पॉझिटिव्ह असाल. पार्टनरचे सगळे गुण तुम्हाला आवडतील. तसंच त्याचबरोबर तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत चांगला संवाद सुद्धा साधाल. नवीन गोष्टी एकत्र येऊन शिकाल. करिअरच्या बाबतीत बोलायचं झाल्यास करिअरमध्ये उत्पन्नाच्या नवीन संधी मिळतील. प्रामाणिकपणे तुम्ही तुमचं काम कराल आणि तुमच्या कामाबाबत तुमच्या वरिष्ठांकडून तुमचं कौतुकसुद्धा केलं जाईल. तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल, मात्र आर्थिक स्थितीचा कोणालाही गैरफायदा तुमच्या घेऊ देऊ नका. पैशाच्या गुंतवणुकीकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करा. तसंच शहानिशा केल्याशिवाय, खात्री केल्याशिवाय कुणावरही विश्वास ठेवू नका. नवीन आठवड्यात तुम्ही तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्यावं यासाठी नियमित व्यायाम आणि आहाराकडे सुद्धा लक्ष द्यावं. प्रोटीनचं प्रमाण वाढवावं. आता वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीसाठी नवीन आठवडा चांगला असणार आहे. या आठवड्यात पार्टनरबरोबर तुम्ही जास्तीत जास्त वेळ घालवताना दिसाल. तुमच्यात चांगला संवाद साधला जाईल. भूतकाळातील गोष्टींबाबत सुद्धा अनेक गैरसमज दूर होतील. करिअरच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तुमची समर्पण वृत्ती, झोकून देऊन काम करण्याची वृत्ती तुमच्यासाठी फायद्याची ठरेल. नवीन प्रोजेक्ट्सवर तुम्हाला काम करायला मिळेल आणि तुम्ही मनापासून ते काम स्वीकाराल. तुमच्या कामाबाबत कोणालाही कुठल्याही प्रकारची शंका असणार नाही. वृषभ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती या आठवड्यात स्थिर असेल. पैशांची बचत करण्याकडे तुमचा जास्त कल वाढलेला दिसेल. भविष्यासाठी चांगली गुंतवणूक करण्याच्या दृष्टीने सुद्धा तुम्ही विचार करा. आरोग्याकडे मात्र लक्ष देण्याची गरज आहे. आठवड्याच्या शेवटी तुमचा दीर्घकालीन आजार जरा डोकं वर काढू शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीसाठी नवीन आठवडा कामामध्ये प्रगती घेऊन येणार असेल. नवीन लोकांशी गाठीभेटी होतील, त्यांच्याकडून सुद्धा काहीतरी नवीन तुम्हाला शिकायला मिळेल. धार्मिक कार्यात या आठवड्यात तुमची रुची वाढेल. त्याचबरोबर प्रवासाचे योग सुद्धा या आठवड्यात आहेत. आरोग्याची मात्र काळजी घ्यावी लागेल. तेवढी एक गोष्ट सोडली तर मिथुन राशीसाठी सुद्धा नवीन आठवडा निश्चितच चांगला असेल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा भाग्याचा म्हणावा लागेल, कारण या दरम्यान तुमच्या आत्मविश्वासात वाढ झालेली दिसेल. तसंच नोकरदार वर्गातील लोकांना कामाच्या ठिकाणी प्रमोशन मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. भावा बहिणींचा तुम्हाला पाठिंबा मिळताना दिसेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला पैशांची जरा कमतरता जाणवू शकते, कारण या आठवड्यात तुमचा थोडा खर्च होऊ शकतो, तिथे तुम्हाला नियंत्रण ठेवावं लागेल. आता बघूया सिंह राशीसाठी हा नवीन आठवडा कसा असणार आहे. अर्थात सकारात्मक असणार आहे. या आठवड्यात तुम्ही तुमची नियोजित कामं वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. तसंच जुन्या चुकांमधून नवीन बोध घ्याल. मित्रमैत्रिणींशी सुद्धा सामंजस्याने वागाल.
या आठवड्यात आईवडिलांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. आरोग्य सामान्य राहील. कन्या रास. कन्या राशीसाठी नवीन आठवडा सामान्य म्हणावा लागेल. या दरम्यान कोर्ट कचेरीच्या संदर्भात तुमची काही कामं असतील तर ती लवकर आटपतील. तसंच पैशांची गुंतवणूक करायची असल्यास हा आठवडा फार शुभ असणार आहे. मानसिक शांततेसाठी सुद्धा नियमित योग आणि ध्यान करणं कन्या राशीच्या लोकांसाठी फायद्याचं ठरणार आहे. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी हा नवीन आठवडा आनंददायी म्हणावा लागेल. हा आठवडा तुमच्या जीवनात संतुलन आणेल. त्याचबरोबर तुमची सामाजिक लोकप्रियता सुद्धा या आठवड्यात तुम्ही केलेल्या कामांमुळे वाढू शकते. लोक तुमच्या सल्ल्याला महत्त्व देतील. जुन्या मित्रांना भेटण्याची संधी हा आठवडा घेऊन येतोय असं म्हणायलाही हरकत नाही, ज्यामुळे तुमचं मन आनंदी राहील. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव दिसून येईल. तुमच्या विचारांना कौतुक मिळेल. तुमची भूमिका कामाच्या ठिकाणी महत्त्वाची असेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी आठवड्याची सुरुवात चांगली होणार आहे. हा आठवडा आत्मपरीक्षणाचा असणार आहे. त्याचबरोबर तुमचे विचार आणि भावना चांगल्या प्रकारे या आठवड्यात तुम्ही स्वतःच समजून घ्यायचे आहेत आणि जीवनात असलेली अशांतता दूर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जुन्या अनुभवांमधून शिकून पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या अनुभवाचा आणि एकाग्रतेचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळेल. कामाच्या जास्त तणावामुळे थोडासा मानसिक दबाव तुम्हाला जाणवू शकतो, परंतु तुम्ही तो यशस्वीरित्या हाताळू शकाल. आता वळूया धनुराशीकडे. धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा आत्मविश्वास आणि उत्साहाचा असेल. तुम्ही नवीन कल्पना आणि योजनांसह सक्रिय असाल. तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, ज्यामुळे अनेक अडकलेली कामंसुद्धा पूर्ण होऊ शकतात. प्रवासाची योजना किंवा धार्मिक स्थळाला भेट देणं सुद्धा होईल. कामाच्या ठिकाणी नवीन संधी हा आठवडा घेऊन येईल. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचं सहकार्य मिळेल आणि कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. सरकारी किंवा शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांना प्रगतीचे संकेत या आठवड्यात मिळतील. मित्रांनो, आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीच्या लोकांसाठी चौदा तारखेपर्यंतचा हा काळ आत्मनियंत्रण आणि संयमाची परीक्षा घेणारा ठरू शकतो. जबाबदाऱ्यांचा थोडा भार जाणवेल, परंतु तुमच्या व्यवहारिक विचारसरणीने आणि शिस्तीने तुम्ही सर्व अडचणींवर यशस्वीपणे मात कराल. जुनी अपूर्ण कामं पूर्ण करण्यासाठी हा काळ योग्य असेल. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी जून महिन्याचा हा दुसरा आठवडा नवीन कल्पना आणि स्वावलंबनाचा असेल. तुमच्या अद्वितीय विचारसरणीने आणि नाविन्यपूर्ण कल्पनांनी लोक प्रभावित होतील. सामाजिक जीवनात तुम्ही सक्रिय व्हाल. नवीन ओळखी वाढतील, ज्या तुम्हाला भविष्यात फायदेशीर ठरू शकतात. तुमच्या कल्पनांना कामाच्या ठिकाणी चांगली मान्यता मिळेल. तंत्रज्ञान, संशोधन, शिक्षण किंवा सल्लागार या क्षेत्रांशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा प्रगतीने भरलेला असेल. मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आत्मविश्वास, सर्जनशीलता आणि करुणेचा सुंदर मिलाफ असेल. तुमचं वर्तन इतरांच्या हृदयाला स्पर्श करण्यात यशस्वी होईल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक शांतीचा शोध तुम्ही या आठवड्यात घ्याल. अध्यात्माकडे या आठवड्यात तुमचा थोडा कल वाढेल. आत्मपरीक्षण आणि भावनिक संतुलन राखण्याचा हा काळ असेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्या तुम्ही पूर्ण निष्ठेने आणि यशाने पूर्ण कराल. जुन्या प्रकल्पांमध्ये प्रगतीच्या संधी मिळतील आणि तुम्हाला सहकाऱ्यांकडून सुद्धा पाठिंबा मिळेल. एकंदर विचार करता मीन राशीसाठी हा आठवडा चांगला म्हणावा लागेल. पण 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 पाच राशी अशा आहेत ज्यांनी सावध सुद्धा राहायचंय बरं का. त्या राशी कोणत्या आहेत ते सांगते, पण का सावध राहायचंय तेही जाणून घ्या. सात तारखेला मंगळाने सिंह राशीत प्रवेश केलाय आणि त्यामुळेच मंगळ आणि केतूची युती झाली आहे, ज्या युतीचा अशुभ परिणाम पाच राशींवर होऊ शकतो. त्यामुळे त्यांनी सावध राहण्याची गरज आहे. त्या पाच राशींपैकी पहिली रास आहे वृषभ रास, दुसरी रास आहे कर्क रास, तिसरी रास आहे मकर रास, चौथी रास आहे कुंभ रास आणि पाचवी रास आहे मीन रास. या राशींसाठी हा आठवडा जरी चांगला असला तरी सुद्धा शत्रूंपासून या राशींनी सावध राहायचं आहे. कुठलंही काम लक्ष देऊन करायचं आहे आणि हलगर्जीपणा कुठल्याही गोष्टीमध्ये करायचा नाही, तो अंगलटी येऊ शकतो.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.